बहुतेक या निवडणुकीमध्ये उत्तर पश्चिम जिल्ह्या मध्ये मी एक एक उमेदवार म्हणून उभे राहणार.
आहात. नमस्कार, मी अतुल जैन. Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अ, आज आपण आहोत अ, संजय निरुपम साहेब यांच्यासोबत. आज आपण बघत असाल की ज्या पद्धतीने एक चेहरा पक्षाची ओळख निर्माण करतो असा एक चांगला चेहरा, आणि राजकारणामध्ये दुर्दैव या गोष्टीचं वाटतं की एखादा चांगला नेता असतो जो पक्षाला चांगला मजबूत करू शकतो, ओळख देऊ शकतो, अशाला जेव्हा साईडला केलं जातं तेव्हा पक्षाला दुर्बुद्धी सुचते की काय असं आपल्याला सुद्धा वाटतं. आज जेव्हा संजय निरुपम साहेब शिवसेनेसुद्धा होते तेव्हा एक वाघासारखे होते, आपण त्यांना नेहमी बघायचो. जेव्हा ते जे बाहेर निघायचे तेव्हा संजय निरुपम साहेब एक शिवसेनेची मोठी ओळख म्हणून ते लोक त्यांना ओळखायची. आणि त्याच पद्धतीने काँग्रेसमध्ये सुद्धा त्यांनी गेली अनेक वर्ष काम करत करत जी आंदोलनं केली, असे अनेक विषय साहेबांनी हाताळले. पण त्यानंतरसुद्धा मुंबईमध्ये एक ज्या वेळेला सरकार स्थापन झालं आघाडीचं, त्यानंतर एक काँग्रेसचं नशीब जीवनदान मिळालं असंच मला हरकत नाही. आणि त्यामध्ये सुद्धा मोठी गोष्ट म्हणजे संजय संजय निरुपम साहेब ह्यांच्यासारखी व्यक्तिमत्व असताना सुद्धा त्यांना हे कळलंच नाही की आमच्याकडे एवढा मोठा हिरा आहे आणि या हिऱ्याला आपण कसा पद्धतीने त्यांना सूट दिली पाहिजे आणि काम, आणि त्यांची एक पद्धत वेगळी आहे संजय निरुपम साहेबांची. आणि अशामध्ये सुद्धा तुम्ही बघा बघू शकत असाल की यावेळेला जर मोठं मोठी चूक केली असेल तर उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये एक चांगली ओळख, ज्यांना मतं मागायची गरज नाही तर लोकं म्हणतात की साहेब आप घर पे बैठे मत हम दे देंगे, अशी परिस्थिती असताना काँग्रेसनी त्यांना साईड बाय साईडलाईन केलं आणि आता ते रागवलेत आणि आता ते पक्षापासून दूर गेलेत. आपण त्यांच्याकडनं आता अजून दुसऱ्या गोष्टी जाणून घेऊया. निरुपम साहेब, तुमचं हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
साहेब, खूप बरं वाटतं की एक संजय निरुपम साहेब म्हणजे एक पक्षाला एक मोठी मजबूती देणारा एक नेता, आणि अशा वेळेला जेव्हा एक साईडलाईन केलं जातं साहेब, किती मनात दुःख वाटलं साहेब?
दुःख तर आहे, पण काय करू शकतो. त्यांचा पक्ष आहे आणि ते स्वतःचा पक्ष एक प्रायव्हेट लिमिटेड फर्मसारखा चालतात चालवतात आणि त्यांच्या त्यांच्यामध्ये असा काही एक ध्येय धोरण नाही आहे की ज्यांच्याकडे मेरिट आहे, ज्यांच्याकडे काम करण्याचा एक जोश आहे, ज्यांच्याकडे एक मेहनत आणि जो कष्टाळू प्रवृत्तीचे लोक आहेत. तर माझा मतलब असा असा माणसाचा काहीही तिकडे एक मान सन्मान नाही आणि असा माणसाच्या का माणसाचा काही परख नाही, असं माणसाचा काही ते ते जवळ घेत नाही, त्यांना काही जबाबदारी देत नाही, असं माणसाचं ते उपेक्षा करतात. यामुळे माझ्यासारखा एक जमिनीवर उतरून काम करणारा एक कार्यकर्ता एक दुर्लक्षित होता आणि आता दुर्लक्ष एवढा झाला एवढा झाला की गेल्या चार पाच वर्षापासून तो माझ्या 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 विरोधात ते होते सगळे. तो आता एक शेवटी एकच माझ्याकडे पर्याय होता की आता राम राम ठोकून काँग्रेसमधून निघायचा आणि निघालो निघालो.
अ, साहेब, तुम्ही आता म्हटलात की माझ्या अ, विरुद्ध षडयंत्र होतं, मला दूर केलं जात होतं. साहेब, आज बघायला गेलं तर तुम्ही सुद्धा मुंबईचे अध्यक्ष होतात काँग्रेसचे. एक वाटायचं की काँग्रेसचा कोणतरी अध्यक्ष चेहरा आहे, काहीतरी ॲक्टिव्हिटी आहे, तुम्ही आंदोलन घ्यायचे, वीज बिलच्याबद्दल तुम्ही आंदोलन घेतलं, असे शेतकरी आपला फेरीवाल्यांच्या विरोधात जरा काही गोष्ट होत आहे, तुम्ही तेव्हा त्या रस्त्यात जात होते. पण आज तुम्ही बघत असाल तर वर्षा गायकवाडजीसारख्या एक अ, व्यक्ती आहेत अ, ज्या आज कॉ- मुंबईचे अध्यक्ष आहेत, पण एक तेवढी पॉवर नाही आणि तेवढा एक उत्साह लोकांमध्ये दिसत नाही. तर साहेब, काय असं होतं की तुमच्यासारख्या व्यक्तीला जर साईडला केलं जातं तर त्यांना पक्षाला ओळख नाही. तुम्ही म्हटलं की ज्या पद्धतीने पक्षाला ओळखच दे निर्माण करता येत नाही आहे, त्यांचं अस्तित्व नाही आहे, देशाचे अध्यक्षसुद्धा अशा एवढे ॲक्टिव्ह नाही आहेत, तर साहेब काँग्रेस कुठे आहे? साहेब, कुठे तुम्ही बघता काँग्रेसला आणि तुम्ही त्यात होतात आजपर्यंत?
आता सध्या काँग्रेसच्या जो एक जो अंतची सुरुवात होत आहे, तो काँग्रेसची फार बिकट परिस्थिती आहे. काँग्रेसमध्ये काम करणारे लोकांची काही पूछ नाही. काँग्रेसमध्ये एक सुरुवातीपासूनच एक परंपरा आहे की जे चापलूस असतात, चमचागिरी करतात, ते एक मुख्य जो मेन लीडरशिप असतो हायकमांडच्या आजूबाजूला ते एक पोझिशन घेतात. तो हा जुना आहे, पण वेळोवेळी जो एक काम करणारे लोक असतात त्यांच्या पण एक पूछ होत होती पूर्वी, पण आता ते असा होत नाही. आता फक्त चापलूस आणि चमचागिरी करणारे लोकांच्या एक पूछ आहे. यामुळे काँग्रेसची दुर्गती झालेली आहे. आता काँग्रेस दिन ब दिन एक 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 कम कमी होत आहे आणि काँग्रेस काँग्रेसला मानणारे लोक पण लोक पण हळूहळू खूप कम होत आहेत. आज भाजपचा राज आहे. गेल्या दहा वर्षापासून पंतप्रधान मोदीजी सत्तेवर आहेत आणि सत्तेच्या शिखरावर आहेत, पण त्यांच्या विरोधात लोकांमध्ये कुठल्या प्रकारच्या अँटी इन्कम्बन्सी नाही आहे, नाराजी नाही आहे. आणि भाजप दिन प्रतिदिन वाढत आहे वाढत आहे, पण काँग्रेस पार्टी एवढाच गतीने कमी होत आहे, रिव्हर्स होत आहे.
रिवर्स होत आहे,
कारण असं आहे की काँग्रेसमध्ये ते ध्येय धोरण सांभाळणारे लोक आता आता त्यांच्याकडे आता बुद्धिमत्ता राहिलेली नाही. ते आता आता कुठल्या परिस्थितीत जे काही आहे ते हातात घ्या आणि बाकीचे दिवस संपूया, अच्छा असा अशी एक भूमिका काँग्रेसमध्ये लोकांकडे आहे. त्यामुळे आता अशी परिस्थिती झाली. तुम्ही मुंबई काँग्रेसबद्दल बोलला, माझ्या लोक लोकाच्या मला सांगतात की मी जेव्हा मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष होतो तेव्हा मुंबई काँग्रेस म्हणजे एक एक ज्वलंत संघटना होती आणि मुंबईचे प्रत्येक विषयावर कार्यकर्त्याला मग घेऊन रस्त्यावर उतरून काम करत होतो आणि एक पूर्ण संपूर्ण मुंबईमध्ये लोकांना दिसत होतो की हा आमचा पक्ष आहे आणि आमची आमची आवाज हा पक्ष बनू शकतो आणि बनत आहे. पण आपण पण लोक मला सांगतात की माझ्या पूर्वी आणि माझ्या अध्यक्षपदा पदावरून पदावरून त्यांनी हकालला, त्याच्या निघा निघाला नाही, त्यांनी हकालला <laughs> त्याच्यानंतर कधीही काँग्रेस एवढी ॲक्टिव्ह नव्हती.
निघाल्यावर. खरी गोष्ट आहे. हां हां. नाही नव्हती, बरोबर.
माझ्या पूर्वी पण काँग्रेस कधी कधीही एवढी ॲक्टिव्ह नव्हती. आणि माझ्या मी जेव्हा रिजाईन केलो आणि निवडणुकीमध्ये उतरलो मी दोन हजार एकोणीसमध्ये, त्यानंतर काँग्रेस पार्टी म्हणजे एकदम प घरात घरात बसलेली पक्ष आहे आणि काँग्रेसचे कार्यकर्ता पण बिचारे एकदम कंटाळून गेलेले आहेत. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना काही कार्यक्रम देत नाही, काँग्रेस कार्यकर्त्यांना काही त्यांच्यामध्ये जोश भरत नाही, त्यांना हातात त्यांना बरोबर घेऊन लोकांचा प्रश्न सोडविण्याचा जो एक सोडविण्याचा जो एक काम असतो ते काम पण करत नाही. यामुळे मुंबईमध्ये आता काँग्रेस एकदम संपण्याची परिस्थितीमध्ये आहे.
साहेब, आता काँग्रेसविषयी आपण समजूया, तुम्ही आता त्यातून निघाले पण आहात, पण साहेब आता पुढची भूमिका तुमची फार महत्त्वाची आहे, कारण तुम्ही एक चेहरा आहात साहेब, आणि ज्या पद्धतीने साहेब पाच वर्ष तुम्ही लोकांच्या संपर्कात होतात, कार्यालयात लोक तुम्हाला भेटतात, तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवतात साहेब, पण आता पुढे पाच वर्ष तुम्ही बसलेलं हे लोकांना चालणार नाही, कारण का तुम्ही एक आवाज आहात. आज संसदेत पण तुम्ही अनेक विषय उचललेले आहात. तर साहेब कसं असतं की आज ज्या पद्धतीने तुम्ही बाहेर पडलेले आहात, तुमची ॲक्टिव्हिटी काय कळत नाही आहे, तर लोकं पण टेन्शनमध्ये आहेत की संजय निरुपम साहेब करणार काय आहेत ॲक्च्युली. तर एक माझं वैयक्तिक मत होतं साहेब की तुम्ही आता पुढे आता काही दिवसच राहिले, प्रचाराला सुद्धा फार कमी दिवस मिळणार आहेत. आपण बघितलं असेल नाशिकला छगन भुजबळ साहेब पण बोलले आता लढायचं नाही मला, आता दिवस कमी राहिले, तर असं तुमची पण वेळ येऊ नये साहेब, म्हणून तुम्हाला निर्णय लवकर घ्यावा लागेल. तर साहेब आता अपक्ष की शिव, माझं एक वैयक्तिक मत असं होतं की तुमच्याकडे साहेब शिवसेनेचं धनुष्यबाण एक फार जवळ आहे, तर तुम्ही साहेब तो एक प्रयत्न करतायत का की शिं शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या धनुष्यबाणाकडून पक्षातून लढता आलं तर सोपं होईल, तुम्हाला सिम्बॉल इझिली प्रचार करता येईल.
मुंबईच्या लोकांमध्ये माझ्याबद्दल जो उत्सुकता आहे तो एक माझ्यासाठी एक जबरदस्त प्रेम आहे आणि ते ते ती जो उत्सुकता आहे आणि त्यांच्या मनात जो माझ्यासाठी प्रेम आणि लगाव आहे, आपुलकी आहे, त्याला मी नमन करतो आणि त्यांना त्याला मी नम्रतापूर्वक स्वीकार करतो, नम्रपणे स्वीकार करतो. आणि मी त्यांना सांगतो की मी तुमच्यामध्ये राहणार आणि तुमच्यासाठी काम करत राहणार आणि बहुतेक या निवडणुकीमध्ये उत्तर पश्चिम जिल्ह्या मध्ये मी एक एक उमेदवार म्हणून उभे राहणार आणि तुम्ही सगळे मला असाच तुमचा प्रेम द्या आणि ब आणि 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 पुढच्या निवडणुकीमध्ये यावेळी कमीत कमी मला निवडून आणा अशी मी विनंती सगळ्यांची करतो.
हां साहेब, तुम्ही पत्ता खोलून टाकला की मी निवडणूक लढवणार, हे म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. पण साहेब दुसरी एक प्लस पॉईंट तुमच्याकडे असा आहे की आज अनेक लोकांना जातीवर निवडणूक लढवावे लागतात, पण संजय निरुपम साहेबांकडे मुस्लिम समाज पण आहे, उत्तर भारतीय पण आहे आणि एक मराठीसुद्धा अनेक मट गट आहे जो तुमच्या प्रेम प्रेमात आहे. तर तुम्हाला सहजासहजी निवडणूक जिंकणं काही अवघड नाही आहे असं मला तरी वाटतं, कारण का शिवसेना उबाठाची जी सीट आहे ती एकदम नौखा असा कार्यकर्ता त्यांचा त्यांनी उभा केलेला आहे आणि ज्यावर तुम्ही सरळ सरळ घोटाळ्याचा आरोप लावलेला आहे. आणि त्यानंतर आता वायकर साहेबांचं नाव येतं आहे जवळपास, पण आता वायकरसुद्धा साहेब इंटरेस्टेड नाही असं म्हटलं आतल्या बाजूने जातं आहे आणि त्यांच्यासुद्धा मोठ्या घोटाळ्याचा आरोप आहे. तर साहेब neat and clean only for Sanjay Nirupamji.
उबाठाकडून जे उमेदवार आहेत ते फक्त नौखा नाही, ते फार हुशार आहेत, पण लोकांच्या काम करण्यामध्ये नाही, भ्रष्टाचार करण्यामध्ये.
ते खिचडी चोर आहेत. गोरगरीब लोकांसाठी कोविडच्या दरम्यान महानगरपालिकातर्फे एक मोफत जेवण वाटण्याचा कार्यक्रम होता, खिचडी वाटण्याचा कार्यक्रम होता. त्या खिचडी वाटण्याच्या कार्यक्रमचा जो कं कॉन्ट्रॅक्ट होता त्यांनी घेतला आणि बी एम सीकडून त्यांनी तेहतीस रुपयेमध्ये तीनशे ग्रॅम खिचडी वाटण्याचा एक कॉन्ट्रॅक्ट घेतला होता आणि कुठेही कोट्यावधी रुपयाची कॉन्ट्रॅक्ट होती. आणि त्या कॉन्ट्रॅक्ट त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट दिला एक दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला आणि त्याला सांगितलं की तू सोळा रुपयेमध्ये सोळा रुपयेमध्ये फक्त शंभर ग्राम खिचडी दे पाठ. यांनी गोर गरिबांची जो हक्काची खिचडी होती त्या खिचडीमध्ये त्यांनी दोनशे दोनशे ग्राम खिचडी चोरी केलेला आहे. तो असा खिचडी चोर आमच्या विभागात शिवसेना काँग्रेस उबाठातर्फे एक उमेदवार म्हणून आहे, त्या उमेदवाराला पाळायला पाहिजे ही मी विनंती करणार. माझ्या मतदारसंघाचे जो मतदार आहेत, मतदार आई आई भगिनी आहेत आणि आमचे जो राजा मतदार राजा आहेत, आमचे आमचे भगवान आहेत, त्यांच्याच मी विनंती करतो की कोण कोणीही दुसरातर्फे कोणीही उमेदवार असो, पण या उमेदवाराला पाळायला पाहिजे, कारण तो भ्रष्टाचारी आहे. नौख्या नौख्या राजकारणमध्ये आहे पण भ्रष्टाचार कारणमध्ये ते एकदम फार हुशार माणूसचा भ्रष्टाचारी माणूस कुठल्याही परिस्थिती पार्लमेंटमध्ये जाऊ नाही नाही जायला पाहिजे आणि त्यांना इकडे थांबवायला पाहिजे, त्यांच्या राजकारण संपवायला पाहिजे.
अ, साहेब, शेवटचा प्रश्न, आता किती दिवसात लोकांना कळेल की निरुपम साहेब नक्कीच अ, जाहीर झाले आणि आता उमेदवार म्हणून आहेत? हे किती दिवस वेट करायला लागेल?
तीन मई तीन मे जो आहे तो अखेरचा दिवस आहे नॉमिनेशन भरण्याचा, त्यापूर्वी नक्कीच तुम्हाला कळेल.
बरोबर. तर हे होते संजय निरुपम साहेब. अत्यंत सुंदर पद्धतीने त्यांनी आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आणि आनंदाची गोष्ट ही आहे की संजय निरुपम साहेब उमेदवार आहेत, आहेत उमेदवार, लक्षात घ्या मित्रांनो, मतदारांनो लक्षात घ्या की संजय निरुपम साहेब जे लोकांमध्ये नेहमी असतात, एक चेहरा असा जे लोकांची दुःख काय आहे ते समजतात आणि जे खिचडी घोटाळ्याचा विषय त्यांनी सांगितला तर आपण नक्की त्यांचे फेसबुकवर फोटो पाहिले तर आपल्याला कळेल की निरुपम साहेबांनी जेव्हा कोविडचा जो काळ होता त्यावेळेला लोकांची किती सेवा केली, मास्क लावून लावून त्यांनी सेवा केली होती, आपण सगळ्यांनी पाहिलं. आणि नक्कीच कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा घोटाळ्याचा आरोप त्यांच्यावर नाही आणि असे सुंदर नीट अँड क्लीन व्यक्ती हे आपल्याला उमेदवार म्हणून भेटणार आहेत. आपण सुद्धा त्यांना आजच शुभेच्छा देऊन टाकूया. आमच्या वतीने तुम्हाला जर शुभेच्छा. तर आपण पुढच्या तयारी लागूया आणि आपण नक्कीच साहेबांसोबत राहणार आहोत एवढं आपण आज जाहीर करूया.
धन्यवाद, धन्यवाद, आभारी आहोत.
मी Aapla Atul Aapli Batmiमध्ये इथेच थांबतो, पुन्हा भेटूया. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.